बाप म्हणायचा लायकी. याने जर तुम्हाला न्याय दिला नाही, कार्यालयांना कुलप लावा, कुलप, तोपर्यंत तुम्हाला न्याय भेटणार नाही. बाबाजी, हा पवित्रा घ्या. बच्चू भाऊंसारखं आक्रमक व्हा. आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. केव्हाही बोलवा, हाक मारा, मदत तयार आहे. सव की पव करा. पुन्हा असं आपण विचार करू की इंग्रज आले चांगलेच आहे, नालायक नको. बरोबर. ही नुसती सुरुवात आहे. ये तो झलक है, बाकी बहुत बाकी है. नक्कीच हो बाबा, बोलवा बर का.
या ठिकाणी दादांनी सांगितले की मला चालता येत नाही, मी दिव्यांगन आहे, पण मी शरीराने दिव्यांगन आहे पण मनाने दिव्यांगन नाही, हे एकदा पुन्हा एकदा सिद्ध या ठिकाणी झालेलं आहे. आणि आपल्यामध्ये पण एक मला वाटतं एक दादा, दिव्यांगन दादा, काय नाव त्यांचं? गोटे दादा. कुठे गोटे दादा कुठे गेले? आपलं गेले की जेवायला?
गौरव.
गौरव, गौरव भाऊ या.
मोबाईल आहे
अमरावती.
एक मिनिट,
दादा पुढे घेतला का?
हो.
धन्यवाद.
बाबा, केव्हाही आवाज द्या. इथे सगळे कलेक्टर ऑफिस पर्यंत गेलो आपल्या पोरांबरोबर आपण धुळ्याला. विषय नाही दादाला.
काय होतं जोरदार?
येऊ बर का, पुन्हा बोलवा.
तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की आंदोलनची
मी पुन्हा म्हणजे ओरिजिनल येऊ बरं, त्यासारखं नाही नकली. नकली माणसं.
दिशा आणि आंदोलन संदर्भात पुढील चर्चा करण्यासाठी किंवा आंदोलनाचं उद्याचं आंदोलनाचा भाग कोणता असेल किंवा परवाचा कोणता असेल या संदर्भात चर्चा करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष किंवा ज्यांच्याकडे आपण सदस्यांचं पुस्तक दिलेले आहे त्या प्रत्येक मंडळींनी एक 5 मिनिट वेळ काढून या ठिकाणी तिथे पुढे जर जागा शिल्लक करा आणि तिथे त्यांनी बसावं. आता दादांनी सांगितलं की मुंबई पायदिंडी काढली, आपण देखील मुंबईला पायदिंडी काढायचं प्लॅनिंग करतोय इथूनच. पण आपल्या ह्या सगळ्या व्यथा ज्यांच्या माध्यमातून पुढे जायचे आहेत दादा, ज्यांच्या माध्यमातून पुढे जायचे आहेत किंवा त्याचं जे नियोजन आहे ते नियोजन करण्यामध्ये आपण सक्षम होत नाही, त्यामुळे मी थोडं शांत आहे. माझी आक्रमकता भूमिका जर तुम्ही बघितली तर सरकार पळून जाईल एवढी बेकार परिस्थिती आहे, पण आमची माणसं नीट नाही त्यामुळे प्रॉब्लेम झालाय.
यंत्रणा जी आहे, आता इथं दादा उपोषण लावतात तर ते गोष्ट सांगायचे, ते गोष्ट सांगायचे, ते गोष्ट सांगायचे. आता तिकडे जाऊ नका म्हणून तिकडे जायचं नाही. आपलं आपलं नियोजन केलं पाहिजे, आपल्या आपल्या गोष्टी आवरल्या पाहिजेत, स्वच्छता झाली पाहिजे आणि प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. तशी परिस्थिती या ठिकाणी नाही. मॅनेजमेंटला आपण कमी पडतो. आलोय, सांगितलंय, चाललोय असं नाही, जबाबदारीपूर्वक आहे. या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेण्यामध्ये सक्षमता प्रत्येकाची असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून जर तुम्ही जर त्या सगळ्या गोष्टी जर सक्षम अशा करायला तयार झाल्या तर उद्या सकाळी मुंबईच्या दिशेनं पायी दिंडी काढू, काय अडचण नाही. आपण सरकारला आपण रस्त्यावरती जास्त असलो, रस्त्यावरती नाही, आपण एका ठिकाणी बसलो, सरकार काय नाही, हे गाडी लावले निवांत साहेब बसले कोणी घे. आता काल जी परिस्थिती, आता जे काल आहे ना, आता काल काय झालं, कालच्या नंतर आमची परिस्थिती परत भूमिका होती, पण आम्ही काही गोष्टी प्लॅनिंग केलं आणि सर बरोबर का, एवढं प्लॅनिंग केलं सर आम्ही की ते आता सध्याच्या घडीला आम्ही झिरोमध्ये आलो परत. का झिरोमध्ये आलो तर तुमच्या जीवावरती काय प्लॅनिंग केलेलं आहे. मग हे जर प्लॅनिंग करत असताना आता इथं सध्याच्या घडीला अनेक मंडळी आहेत. मला वाटतं साक्री जिल्ह्याचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. त्या साक्री जिल्ह्यातून साक्री तालुका बरोबर ना, हा दत्तासाहेब कुठे, या इकडं या दादा. ह्या दादांनी 5 क्विंटल तांदूळ आत्ता आपल्या ह्या याच्यासाठी आणलेला आहे. किती क्विंटल? मी येताना आणले दीड टन तांदूळ आणले गाडीत, 1.5 का 2 टन तांदूळ तर पोरांनी आणलाय, नाही येताना 2 टन तांदूळ आणलाय पण. हा, आणि आत्ता सध्याच्या घडीला त्या मी जेव्हा तांदूळ 2 टन आणलाय म्हटल्यानंतर ह्या दादांनी 5 क्विंटल तांदूळ ह्या कार्यक्रमास ह्यासाठी आणलेलं आहे. म्हणजे मी येत असताना एक दिवसाची तयार करून आलेलो नाहीये. मी येत असताना माझ्या उपोषणाची तयारी करून आलो. मी येत असताना पूर्ण सगळ्या सक्षम अशा पद्धतीने येत आलो. पण ज्या पद्धतीचं प्लॅनिंग मी करून आलो त्या पद्धतीचं प्लॅनिंग अद्याप इथं होत नाही आहे. जी सदस्याची तुमची यादी सांगितली ती ह्या ठिकाणी जमा होत नाही, ती जमा होत नाही, त्याची नावं जमा होत नाही, पुस्तक जमा नाही आहेत. अजून जिल्ह्यातली पुस्तक जमा झाले नाहीत. तुम्ही तुमच्या अध्यक्षांना किंवा ज्यांच्याकडे पुस्तक तयार केले त्यांना विचारा. मी अजून जिल्ह्याची नावं घेतलेली नाही, संध्याकाळपासून त्या जिल्ह्याची नावं घेतली तर ते जमा झाले पाहिजेत, नाहीतर मग ते केलेत कशासाठी? आणि ते केले तर ते होणार आहेत म्हणून आपण काहीतरी नियोजन करतोय, पण तेही करता येत नाही. म्हणजे तुम्ही जर ही गोष्ट करत असाल तर त्या गोष्टीसाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. ती गोष्ट त्या ठिकाणी प्राप्त होत नसेल, ती टायमात पोहोचत नसेल, तर लिस्ट तयार होत नसेल, यादी तयार होत नसेल, मग ते केले कशासाठी?